साहेबांनी मला सांगायचं की कागल तालुक्यातल्या बऱ्याच आता अंगणवाडी सेविका इथं आलेले आहेत आणि सगळ्यांना साहेब तुमच्याबद्दल सहानुभूती, आदर आहे. तुम्ही छान काम करतात, त्याच्यामुळं तुम्ही 27 तारखेला जे कॅबिनेट आहे मुंबईमध्ये, त्यामध्ये तुम्ही ह्या तमाम अंगणवाडी सेविकांचं म्हणणं तुम्ही मांडावं. खास करून कोल्हापूर जिल्ह्यातल्या अंगणवाडी सेविका तुमच्याकडे खूप अपेक्षेने बघतायत, त्याच्यामुळे तुम्ही तिथं तुमचं म्हणणं मांडावं.
अंगणवाडी सेविका मदतनीस माझ्या बहिणी, त्यांच्या मागण्यांबाबत प्रश्न मंत्रिमंडळात मांडू. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची सकारात्मक ग्वाही. कागलला मोर्चाने दिले पालकमंत्र्यांना निवेदन. अंगणवाडी सेविका व मदतनीस या सर्व माझ्या बहिणी आहेत, त्यांचे प्रश्न मंत्रिमंडळात मांडू, अशी ग्वाही वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यमंत्री तथा कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. कागलमध्ये कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीने आयोजित मोर्चासमोर श्री मुश्रीफ बोलत होते. यावेळी संघटनेच्या वतीने त्यांना मागण्यांचे निवेदन देण्यात आले. 4 डिसेंबरपासून अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे राज्यव्यापी आंदोलन चालू आहे. त्या पार्श्वभूमीवर आज जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची भेट घेतली. यावेळी कॉम्रेड जयश्री पाटील, कॉम्रेड आप्पा पाटील, विद्या कांबळे, सुरेखा कांबळे, शमा पठाण, उज्ज्वला बंडगर, अनिता माने, भारती कुरणे आदी पदाधिकाऱ्यांसह अंगणवाडी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नागपूरच्या अधिवेशनाच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये यावर सविस्तरपणानं चर्चा झालेली आहे. आता आशा वर्करचे काही प्रश्न आहेत आणि अंगणवाडी सेविका आणि मदतनीसचे काही प्रश्न आहेत. 8:30चं 9:30 केलेलं आहे असं त्यांनी परवा आदित्य तटकरेंनी आम्हाला मंत्रिमंडळामध्ये माहिती दिली. तर सविस्तरपणानं एक प्रस्ताव घेऊन 27 तारखेला त्या मंत्रिमंडळात चर्चा होईल. आणि हे खरं आहे की एवढ्या तटपुंज्या मानधनावर आपलं उदरनिर्वाह होणं अवघड आहे. अनेक अनेक दिवसाची आपली मागणी आहे की बाबा आम्हाला मानधन नको, वेतन हवे आणि आपल्याला सरकारी कर्मचारी म्हणून आपण आम्हाला सामील करून घ्यावं अशी आपली मागणी आहे. आता त्यामध्ये आशा वर्कर्स आपला अशा अनेकांचा गुंता आहे आणि एकूण जे आता सरकारला बजेट आहे जे केंद्राकडनं येतं आहे आणि आमच्या राज्य सरकारकडं, त्याच्यामध्ये फार मोठी वाढ होणार आहे अशी अडचण ही वित्त विभागाने सांगितली. तरीसुद्धा चांगल्यातला चांगला मार्ग काढणं आणि तुम्हाला दिलासा देण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न या राज्याच्या मंत्रिमंडळातला मंत्री म्हणून मी निश्चितपणानं करेन, एवढं आश्वासन तुम्हाला या निमित्ताने देतो. आणि कागलमधल्या ज्या अंगणवाडी सेविका आहेत त्याच्या जवळजवळ 90% नियुक्त्या या माझ्या हस्ते झालेल्या आहेत, त्यामुळे सगळ्या त्या माझ्या बहिणीच आहेत, त्यामुळे त्यांच्याबरोबर सहानुभूती मला नेहमीच राहिलेली आहे. आणि म्हणून तुम्हाला जास्तीत जास्त वेतन कसं मिळेल किंवा मानधन जाऊन वेतन मिळावं अशी जी मागणी आहे त्यासाठी मी पाठपुरावा करीन, एवढं आश्वासन या निमित्ताने देतो.